साठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीच्या हप्त्याच्या वितरणाला आता सुरुवात झाली आहे. खरं तर शेतकरी बंधूंना, आपण यावरती अगोदरच व्हिडिओ घेतला होता आणि त्यामध्ये सांगितलं होतं की एकोणतीस मार्चपासून तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता जमा व्हायला सुरुवात होईल. पण राज्य शासनामार्फत कुठल्याही प्रकारचे असं या ठिकाणी पाऊल उचलण्यात नाही आलं आणि एकोणतीस तारखेपासून तुमच्या खात्यावरती पैसे आले नव्हते. मग त्यासाठी काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल किंवा बँकेचे ऑडिट असतील किंवा मार्च एंडिंग असेल, अशा प्रकारचे भरपूर असे कारण आहेत. पण महाराष्ट्र शासनामार्फत अखेर आता मुहूर्त लागला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता तुमच्या खात्यावरती जमा व्हायला आजपासून म्हणजेच दोन एप्रिलपासून सुरुवात झालेली आहे. खूप साऱ्या शेतकरी बंधूंच्या खात्यावरती हा हप्ता जमासुद्धा झाला आहे आणि ज्या शेतकरी बंधूंच्या खात्यावरती हा हप्ता अजूनही जमा झाला नसेल तर त्यांनी काळजी करण्याची गरज नाही. उद्यापर्यंत तुमच्या खात्यावरती हा हप्ता शंभर टक्के जमा होईल. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ज्या शेतकरी बंधूंना आतापर्यंत दोनच हप्ते मिळाले असतील किंवा तीन किंवा चार, तर त्या शेतकरी बंधूंना राहिलेले सुद्धा हप्ते या ठिकाणी त्यांच्या खात्यावरती जमा केलं जाणार आहे असं राज्य शासनामार्फत सांगण्यात येते. म्हणजेच काय, जर तुम्ही या नमो शेतकरी महासन्मान निधीच्या पात्रता धारण करत असाल आणि जर तुम्हाला अगोदरचे हप्ते मिळाले नसतील तर त्या शेतकरी बंधूंना हा हप्ता दोन हजाराऐवजी न मिळता दोन असेल, चार असेल, सहा असेल, म्हणजे तुमचे जे राहिलेले पैसे आहेत ते सुद्धा या हप्त्यामध्ये तुम्हाला मिळून जातील असं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलेलं आहे. अशी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. शेतकरी बंधूंनो, तुमच्या खात्यावरती ज्या खात्याला आधार लिंक आहे त्या खात्यावरती हे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. ज्या शेतकऱ्यांचे अजून जमा झाले नसतील त्यांच्या खात्यावर उद्यापर्यंत हे पैसे जमा होतील. भेटू अशाच नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. जय हिंद.